मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे, चर्चा केलेली आहे. अनेक लोकांची चर्चा करून त्यांच्या शंका देखील दूर केल्या आहेत. पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत. आणि मी आपल्या माध्यमातून पंढरपूरच्या मंदिर परिसरातील आमचे नागरिक, भाविक, दुकानदार, व्यावसायिक सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणालाही उद्ध्वस्त न करता या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे करून हा कॉरिडॉर आपण करणार आहोत.
सर, शेतकरी कर्जमाफी संदर्भात काय?
सर, शेतकरी कर्जमाफीबाबत विचारलं जातं की आज तुम्ही म्हणजे विठ्ठलासमोर अशी घोषणा करताना असं वाटतं शेतकऱ्यांना?
साहेब, मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना केली.
सर, विरोधकांना काही सुबुद्धी वगैरे?
आपण सन्मार्गाने चालावं, आपण सुबुद्धीने चालावं. आपण सुबुद्धीने चाललो तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच, आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते तुम्ही बघितलंच आहे.
कारण ज्या पद्धतीच्या काल टीका झाल्या मेळाव्यामध्ये, म्हणून म्हणलं.
जाऊ द्या, आज आनंदाचा दिवस, कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही, त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही.
सर, हिंदी में बता.
सर, ज्या पद्धतीने व्हीआयपी दर्शन यावर्षी बंद करण्यात आलं, त्या पद्धतीने पुढच्या वर्षी सुद्धा काही परंपरा कायम राहणार आहे का व्हीआयपी दर्शन?
मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे, ही परंपरा अशीच कायम ठेवली.
टोकन दर्शन संदर्भात गेल्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं या उतारवून, मात्र प्रायोगिक तत्वावर सुद्धा आणि कायम.
प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे, थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल.
सर, ज्या पद्धतीने आता वनवे वगैरे या वेळेला खूप सुधारणा केल्या, म्हणजे पहिल्यांदाच असं घडलं, पाण्याची एवढी वाईट अवस्था होती, पूर येईल असं वाटत होतं, नियोजन.